एक महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी आपल्यासमोर येते आहे. मुंबईत दाबलं बटन, गावाकडे आले पैसे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा हजार अनुदान जमा. राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या शब्दानुसार मागील वर्षी भाव पडल्याने नुकसान झालेल्या राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे अर्थसहाय्य करण्याच्या योजनेतून आज राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar तसेच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते ऑनलाईन वितरण प्रणालीची कळ दाबून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरणाची सुरुवात करण्यात आली. यामुळे जास्तीत जास्त दहा हजार रुपयेप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली. एका क्लिकवर सुमारे एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर तेवीसशे एकोणनव्वद कोटी त्र्याण्णव लाख रुपये वर्ग करण्यात आले. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख सातशे सत्त्याऐंशी खातेदार शेतकरी सोयाबीन आणि कापूस उत्पादक होते. त्यानुसार त्यांना मदत करण्यासाठी राज्य शासनाच्या कृषी विभागाने एकूण एकेचाळीसशे चौऱ्याण्णव कोटी एवढा निधी डी बी टी प्रणालीवर उपलब्ध करून दिला आहे. यापैकी पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी पस चौतीस लाख रुपये कापूस सोयाबीनसाठी सव्वीसशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अनुदान स्वतंत्ररित्या वितरण करण्यासाठी लेखशीर्षासह महा आय टीद्वारे स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात आलं होतं. यावर शेतकऱ्यांची स्वतःची संमतीपत्र, बँक खाते, आधार इत्यादी माहिती जमा करून ती माहिती जुळवणे आवश्यक असल्याने यामध्ये काही कालावधी लागला. आज जवळपास एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना आपण याद्वारे लाभ दिला असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. आधार आणि अन्य माहितीची जसजशी जुळणी होत राहील तसतसे उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाईल, असंही राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे.
एनडीआरएफ आणि एनडीआरएफच्या नॉर्मप्रमाणे अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि एसडीआरएफ आणि एनडीआरएफच्या नॉर्मप्रमाणे ते नुकसान आपण जेवढं देऊ शकतो त्यात आतापर्यंत चारशे कोटी रुपयाचं वाटप या राज्य सरकारने माहिती व मदत व पुनर्वसन खात्यांनी या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्यामुळं आणखीनही त्यांचं वाटप चालू आहे, कारण हा नुकसान जे पाहता पहिल्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातल्या चार जिल्ह्यात, मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यातल्या काही तालुक्यात आणि पूर्व विदर्भाच्या तीनही जिल्ह्यात फार मोठं नुकसान झालं होतं. त्या नुकसानाची भरपाई मदत पुनर्वसन या ठिकाणी त्यांनी चालू केलेली.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.